Shalini's quick रेसिपीमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे पिझ्झा, जो आपण बिना ओव्हनचा बनवलेला आहे. आणि ह्या पिझ्झा बनवण्यासाठी मी तीन वाट्या इथे मैदा घेतलेला होता, अर्धा वाटी दही टाकलेला आहे. त्यामध्ये आपण अर्ध दोन चम्मच आता साखर टाकणार आहोत. त्यानंतर एक चम्मच हे मीठ आहे आणि एक चम्मच आपण सोडा टाकलेला आहे, तो पण आता आपण टाकून घेऊ. एक चम्मच हा सोडा आहे. आता यामध्ये आपण तेल टाकून घेणार आहे. ती छोट्या वाटीने अर्धी वाटी मी यामध्ये तेल टाकून घेणार आहे. तेलामध्ये तेलामुळे पिझ्झा छान शिजून येईल. आणि हे बघा, हे सगळं मिश्रण आपण चांगलं हाताने त्याला पूर्ण एकजीव करून घेणार आहे. पहिले हे एकजीव केलेलं मिश्रण त्यानंतर आपण पाण्याने याचा पूर्ण छान गोळा बनवून घ्यायचा आहे. पण आधी सगळं पूर्ण मिक्स करून घ्यायचं. त्यामध्ये सोडा, मीठ, दही वगैरे सगळं मिक्स झाले पाहिजे याच्यामध्ये. आणि साखर आपण बारीक न करता टाकली, त्यामुळे ते विरघळायला वेळ लागेल. त्यामुळे आपण आता हे चांगलं पाण्याने असं भिजवून घ्यायचं. हा गोळा एकदम घट्ट भिजवायचा नाही, कारण का तो घट्ट भिजवला तर तो फुगणार नाही आपला पिझ्झा. त्यामुळे आपण हे थोडंसं सैलसरच भिजवून घ्यायचं. आणि हे असं हाताला जर चिपकत असेल तर तुम्ही हाताला थोडंसं तेल लावायचं, नाहीतर थोडासा मैदा घ्यायचा, हाताला लावायचा आणि याचा गोल गोळा बनवण्याचं कोशिश करायची. त्याला आपण असं भिजवून घ्यायचं. आणि आता आपण हे जर असंच ठेवलं तर ते फुलून वर येईल. त्याच्यामुळे आपण याला आता एका गंजीमध्ये चांगलं ठेवून द्यायचं आहे, कारण का हे पीठ आपल्याला दोन ते तीन तास ठेवायचं आहे. पण मला इथे घाई असल्यामुळे मी एकच तास ठेवलं होतं ते, आणि एक तास पण तुम्ही ठेवू शकता. एका गंजीला छान तेल लावून घ्यायचं आणि त्यामध्ये हे पीठ आपण एका तासासाठी ठेवलं होतं ते ठेवून घ्यायचं. आता हे पीठ झाकून ठेवून द्यायचं आपण, ते एकदम चांगलं फर्मॅट होईल आणि फुगून वर येईल आणि पिझ्झा आपला असा स्पंजी होईल. त्यामुळे हे चांगलं आपण असं झाकून ठेवून द्यायचं अलग. आधी पिझ्झावर आपल्याला सगळं डेकोरेशन करायचं आहे, तर त्यासाठी आपण शिमला मिरचीचे बारीक आणि पातळ काप करून घ्यायचे, लांब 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 पातळ काप केल्यामुळे ते कसे पिझ्झावर लवकर शिजून येतात, म्हणून आपण पूर्ण पातळ असे काप करून घ्यायचे त्याचे. आणि तसेच आपण तुम्ही स्क्वेअरमध्ये सुद्धा करू शकता. जर तुम्हाला वाटत असेल की लांब काप नाही पाहिजे तर मग तुम्ही स्क्वेअरमध्ये करा. त्यामधले सगळ्या बिया काढून टाकायच्या. आणि हे स्वच्छ धुतलेले आहे सगळे.
तर त्यामुळे आपण असे बारीक बारीक पातळ असे काप करून घ्यायचे पूर्ण याचे. हे बघा, पूर्ण पातळ असे काप होत आहे. आणि हे काप झाल्यानंतर आपण टमाटरचे पण तसेच करून घेणार आहे आणि कांद्याचे पण करून घेणार. मी तुमच्यासाठी असेच नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येत राहणार आहे. तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करत जा आणि बेल काय बेल आयकन दाबायला विसरू नका. हे पूर्ण अशी शिमला मिरची आपण छान कापून घ्यायची आहे पूर्ण. तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करत जाणार, कारण का सगळ्याच्या घरी ओव्हन असते असं नाही आहे. त्यामुळे मी बिना ओव्हनचा पिझ्झा कसा करायचा हे तुम्हाला सोप्या पद्धतीने सांगितलेलं आहे. तसं तुम्ही करून बघा, पिझ्झा खूप छान होईल आणि सगळ्यांना अशी सोपी रेसिपी मिळेल. हे बघा, पूर्ण असे असे पातळ काप करून घ्यायचे. त्यानंतर आपण टमाटरचे सुद्धा काप करून घेणार आहोत. ते आपण आता स्क्वेअर स्क्वेअरमध्ये करायचे आहे, कारण का माझ्या मुलांना स्क्वेअरमध्ये पाहिजे होते, त्यामुळे मी आता स्क्वेअरमध्ये ते छोटे छोटे काप करून घेणार आहे. शिमला मिरचीचे लांब केले होते, याचे स्क्वेअरमध्ये घेणार आहे, छोटे छोटे करून घेणार आहे मी. मला यामध्ये तीन ते चार पिझ्झा करायचे होते, त्यामुळे मी जास्त प्रमाणात इथं कापून घेणार आहे हे सगळं साहित्य. तुम्हाला जर एक पिझ्झा करायचा असेल तर तुम्ही एक टमाटर, एक शिमला मिरची आणि एक कांदा घ्या. या सगळ्या मिश्रणामध्ये माझे पाच पिझ्झे झाले होते. आणि घरी पिझ्झा केला तर पोरं पोटभर खातात आणि सगळे आनंदी पण होतात. ऑर्डर केलेला पिझ्झा हा छोटा असतो खूप, त्यामुळे सगळ्याच काही मन भरत नाही, त्यामुळे घरी केलेलाच बरा म्हणून मी जास्त प्रमाणात पिझ्झा क केला आहे घरी. आणि हे सगळे असे पूर्ण कापून घेतलेले आहे. हे बघा, आता यामध्ये टाकण्यासाठी आपण इथं टमाटर सॉस घेतला होता, त्यामध्ये मी तिखट मीठ हळद टाकलं, त्यामध्ये ऑरिगॅनो सिझलिंग पण टाकलं आहे, चिली फ्लेक्स आहे आणि शिमला मिरची, कांदा आणि टमाटर्स आहे. आणि हे बघा, आपला आता डो कसा फुगून वर आलेला आहे. आता आपल्याला एक पहिला पिझ्झा बनवायचा आहे, त्यासाठी किती पीठ लागते तेवढं आपण काढून घेऊ त्याच्यातलं. हे पीठ छान फुगलं आहे. तुम्ही अजून त्याला जास्त ठेवलं असतं तर जास्त ते फुगून वर आलं असतं, म्हणून आता हे आपण एका पिझ्झाचं पीठ काढून घेतलं. आता हाताला तेल लावून घ्यायचं आणि हे पीठ असं छान पूर्ण असं वर थोडंसं आपटून घ्यायचं असं, म्हणजे त्यामुळे त्याला स्पंजीनेस जास्त येईल. आणि हे बघा, हे पीठ किती छान फर्मेंट झालेलं आहे, तुम्ही पाहू शकता. पूर्ण असं पीठ नाही का हाताला लावून घ्या, तेल लावून घ्यायचं आणि हे करायचं. त्यानंतर तुम्ही थोडा मैदा टाका आणि गोळा बनवण्याचा याचा प्रयत्न करा. आता हा गोळा सहज होते कारण का पीठ खूप छान फुगलेलं आहे. मैदा टाकायचा त्यामध्ये, हाताला चिपकणार नाही ते. आणि हे बघा, अशी पोळी आपण लाटून पण घेऊ शकतो, पण मी असं हातानेच करून घेतलं आहे परातीमध्ये. तुम्ही अशी हातानेच करून घ्या. आता त्यानंतर हा पिझ्झा शिजवण्यासाठी आपल्याला गाळणीचा वापर करायचा आहे. एक आपण अशी स्टीलची छिद्राची गाळणी घ्यायची. ही गाळणी सहज असते सगळ्यांच्याच घरी. अशी हे गाळणी घ्यायची, याला तेल लावून घ्यायचं आणि तेल लावल्यानंतर हे बघा, हे आपला मिश्रण जे आहे असं टाकून घ्यायचं यामध्ये आणि ह्या गाळणीवर पूर्ण असं पसरवून घ्यायचं, गोल आकाराचं करायचं त्याचा. तुम्ही जर पोळपाटावर लाटलं असतं तरी चाललं असतं, पण मी आता डायरेक्ट याच्यातच करून घेणार आहे. थोडंसं तेल घ्यायचं हाताला किंवा तुम्ही मैदा पण घेऊ शकता आणि हे गाळणीवर असं पीठ पूर्ण गोल पोळीसारखं थापून घ्यायचं. त्यानंतर याला आपण छिद्र पाडून घेणार आहोत बारीक बारीक. त्यासाठी एक काट्याचा चम्मच घ्यायचा आणि त्याने पूर्ण छिद्र करून घ्यायचे, फक्त मधात करायचे, साईडला करायचे नाही. आणि पूर्ण असे मधामधात पूर्ण असे छिद्र करून घ्यायचे, ज्यामुळे हे फुगून पोळी वर येणार नाही आणि साईडचा भाग फुगून येईल. आता हा सॉस आहे जो आपण तिखट, मीठ आणि हळद टाकली होती याच्यामध्ये, टमॅटो सॉस आहे हा. ह्या टोमॅटो सॉस पूर्ण असा लावून घ्यायचा आपण. तुम्हाला जास्त पाहिजे असेल तर जास्त लावू शकता. हे बघा, असा गोल लावून घ्यायचा, भोवताल लावायचा नाही, भोवतालची जागा पूर्ण अशी पांढरीच राहू द्यायची. आणि हा असा टमाटर सॉस लावल्यानंतर या म यावर आपण हे पूर्ण जे काप आहे टमाटर, शिमला मिरची आणि कांदा हे लावून घ्यायचे. जितके तुम्हाला आवडत असेल तितके तुम्ही लावू शकता. आणि याची अशी सजावट करायची. तुमच्या घरी जर स्वीटकॉर्न असेल तर ते पण तुम्ही टाकू शकता याच्यावर, स्वीटकॉर्न पण लावू शकता, छान दिसते ते आणि खायला पण चवीला चांगले लागतात. असे मी शिमला मिरची लावत आहे आता. हे बघा, पूर्ण असे लावून घ्यायचं, छान दिसते असे लाल, हिरवं आणि पांढरं. हे असं पूर्ण लावून घ्यायचं.
तुम्ही नक्की ही रेसिपी करून पहा, तुम्हाला खूप आवडेल आणि पिझ्झा सगळ्यालाच आवडते, त्यामुळे तुम्ही घरी करून पहा. घरी केला तर जास्त क्वांटिटीमध्ये आपल्याला घरी खायला मिळते आणि बाहेरचा विकत आणला तर तो खूप महाग पडतो. हे बघा, यामध्ये आता आता आपण सिझलिंग पावडर टाकून घेणार आहे. ते ऑरिगॅनोचं ते थोडंसं टाकून घ्यायचं. त्यानंतर हे चिली फ्लेक्स आहे, तुम्ही चिली फ्लेक्स घरी पण बनवू शकता. वाळलेल्या मिरच्या असेल तुमच्या घरी लालवाल्या, त्या घ्यायच्या आणि मिक्सरमध्ये बारीक करायच्या, चिली फ्लेक्स तयार होईल. आणि आता यावर आपण हे मोझरेला चीज आहे हे टाकून घ्यायचं, जे पिझ्झावर टाकण्यासाठी मिळते ते. हे चांगल्या प्रकारे टाकून घ्यायचं एकदम छान. हे बघा, मी पूर्ण टाकून घेत आहे भोवताल. आणि हे मोझरेला चीज चांगल्या प्रमाणात टाकून घेतल्यानंतर आता आपण हा पिझ्झा आपला तयार आहे. आता आपण गॅस चालू केला होता, त्यावर आपण एक तावा ठेवला होता, तो तावा गरम झालेला होता आणि त्यावर हे आपण मिश्रण आपण हे गाळणी ठेवून घेतली आणि हे मीडियम सा साईजचा गॅस करायचा आणि यावर हे गाळणी ठेवून घ्यायची आणि दोन मिनिट याला चांगलं वाफू द्यायचं. जोपर्यंत हे वरचं प जोपर्यंत हे वरचं हे मेल्ट होत नाही चीज, तोपर्यंत चीज हा मेल्ट झालेला आहे आणि खालून पण बघा किती छान त्याला सोनेरी कलर आलेला आहे. आणि त्यानंतर आपण हा पिझ्झा काढून घेणार आहोत. पिझ्झा शिजला की नाही हे बघण्यासाठी आपण एका काट्याचा चम्मच घ्यायचा आणि त्याने पाहायचं शिजला की नाही. हे बघा किती छान पिझ्झा झालेला आहे. असाच पिझ्झा तुम्ही करून पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.